खरं तर ही चिवताई अगदी वेळेत आली असं मी म्हणेल, कारण की काही महिन्यांपूर्वी ह्यातलीच एक जोडी माझ्याकडे आली होती आणि माझ्या बाल्कनीमध्ये लावलेल्या घरट्यांमध्ये ते त्यांच्या पिल्लाला जन्म देण्यासाठी उत्सुक होते. एक एक काडी, एक एक काडी त्या घरट्यामध्ये ठेवताना मी त्यांना पाहिलं होतं आणि त्यांचा तो प्रयत्न यशस्वी झाला. त्यानंतर त्यांनी त्यांच्या बाळांना जन्म दिला आणि एका बेसावध क्षणी एका कावळ्याने त्यांच्या घरट्यावरती हल्ला केला आणि त्यातनं एक नाही, दोन नाही, तर तीन अंडी त्यांची फोडली. खूप वाईट वाटलं. त्या दिवशी दिवसभर ती सिल्वर बिलची जोडी एकमेकांकडे बघत जणू हेच म्हणत असेल की सगळं काही संपलंय, का आपण इथे आलो, हा पर्याय का निवडला, हे आपल्यासोबतच का झालं? आणि या विचारात तो दिवस निघून गेला. आणि मी बघते तर तिसऱ्या दिवशी मला एक चित्र पाहायला मिळालं. पुन्हा ती जोडी एक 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 काडी आणून घरट्यात त्या ठेवत होती आणि पुन्हा त्यांनी नव्याने सुरुवात करायचं ठरवलं होतं आणि त्यानंतर हे छानसं पिल्लू बाहेर आलेलं आहे. खरं तर आपल्या पण आयुष्यामध्ये खूप गोष्टी घडतात ज्या आपल्या मनासारख्या घडतीलच असं नाही आहे. मनाविरुद्ध घडलेल्या गोष्टी ह्या स्वीकारून पुढे जायचं असतं, हे या छोट्याशा इवल्याशा चिवताईच्या आईबाबांनी मला शिकवलं. म्हणून सांगितलं ना, निसर्ग आपल्याला खूप काही शिकवत असतो, ते आपण कसं अडॉप्ट करतो ते आपल्यावरती असतं. आता हे चित्र मला रोज पाहायला मिळतं, त्यामुळे छान वाटतंय, आनंद वाटतंय की एवढूसा जीव आहे पण खूप मोठा मेसेज ते देऊन गेलेत. काय पटतंय ना राव? कसं वाटलं ही खरी स्टोरी ऐकल्यानंतर ते खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा.